हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची जयंती उत्सव मोफत रोग निदान शिबिर कार्यक्रम कळमगव्हाण येथे पार पडला. कळमगव्हाण येथे दिनांक 23 जानेवारी रोजी कार्यक्रमाचे उद्घाटन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे रिसोड तालुका प्रमुख माननीय नारायणराव आरू यांच्या प्रमुख उपस्थितीत दिनांक 23 जानेवारी 2024 रोजी गुरुवार रोजी सकाळी 8 वाजता सदर कार्यक्रम संपन्न झाला. मोफत रोगनिदान शिबिरमध्ये गावातील 96 गरजू रुग्णांनी लाभ घेतला. या मोफत रोगनिदान शिबिरात डॉक्टर पुरुषोत्तम जाधव यांनी सेवा दिली. हा कार्यक्रम उद्धव बाळासाहेब ठाकरे शाखा कळमगव्हाण यांनी आयोजित करून यशस्वी केला. जयंती उत्सव व रोगनिदान शिबिर या दोन्ही कार्यक्रमाला गावातील नागरिकांनी उपस्थिती दर्शवली. सरपंच ज्ञानेश्वर खंदारे, उपसरपंच सौ सविता जगन जाधव, ज्येष्ठ शिवसैनिक रमेश उमाळे, बाळू मोरे, भागवत कव्हर, रामासाहेब मोरे, ज्ञानेश्वर कव्हर, गणेश मोरे, गजानन शिंदे, नितीन उमाळे, पांडुरंग उमाळे, प्रमोद मोरे, विठ्ठल जाधव, माधव निकस, शंकर गायकवाड, काशीनाथ मोरे, आदित्य वाळूकर, मयूर वन जवंजाळ, शुभम खडसे, अमोल देवडे, विश्वास कवर, राजू महापुरे, अभिमन्यू जाधव व इतर गावकरी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. केशव गारकर, Dhumakul Maharashtra News, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.